नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील लगे. पाहुयात बातमी. माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे अमोल ऍग्रो एजन्सीचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या एजन्सीचे उद्घाटन सरपंच लतीफभाई मोमीन यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर वसीम मनसबदार, उपसरपंच घनश्यामदादा भोतडा, माजी सरपंच एकनाथ मस्के, महाराष्ट्र कॉटन जिनिंगचे मालक जुबेर मोमीन, प्राध्यापक बालासाहेब येवले, महारुद्र पवार महाराज आणि परिसरातील अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. एजन्सीचे मालक अमोल नावडकर यांना सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या एजन्सीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दर्जेदार बिये बिया बियाणे, खते आणि औषधे सहज उपलब्ध होणार आहेत. एन डी एम महाराष्ट्र न्यूज, माजलगाव.
अमोल नावडकर यांनी माजलगाव येथे जुन्या मोंढ्यात गोदावरी ऍग्रो एजन्सी नावाची दुकान सुरू केली होती व या दुकानाची भरभराट चालू आहे. आज त्यांनी याच दुकानची दुसरी शाखा आपल्या पात्रुड येथे अमोल ऍग्रो एजन्सीज या नावाने ओपन केली आहे. या दुकानच्या माध्यमातून पात्रुड आणि परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना चांगली सुविधा मिळेल, चांगलं उत्कृष्ट बियाणं मिळेल, उत्कृष्ट खत मिळेल, चांगलं औषध मिळेल, तसेच कृषी सल्ला मिळेल व वेळोवेळी मार्गदर्शन मिळेल आणि आपल्या शेतातील उत्पादन वाढवण्यासाठी या दुकानची या ठिकाणी या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना नक्कीच मदत.
माध्यमातून सर्व शेतकरी बांधवाची सेवा करण्याचा योग आमचे अमोल भैया नावळकर असतील, भागवत नावळकर असतील व सर्व त्यांचा गोदावरी कृषी सेवा केंद्राचा संच या माध्यमातून ते शेतकऱ्याच्या चांगल्या प्रकारची बी बियाण्याच्या माध्यमातून सेवा करतील.
हम्म.
या आजच्या शुभप्रसंगी या लोकांच्या माध्यमातून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या भावी व्यवसायामध्ये भगवान परमात्म्याने त्यांना उत्तरोत्तर त्या ठिकाणी प्रगती करून द्यावी अशी एक भगवतचरणी प्रार्थना करतो.
हां हां
सर्वप्रथम दिवाळीची हार्दिक शुभेच्छा सगळ्याला.
हां
गुजरवाडची अमोल एज ऍग्रो एजन्सी दुकान इथं उघडण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्याचा शेतकऱ्याला जे बी इथं सामान भेटतं, शेतकऱ्याचं औषध ते भेटतं, त्यांनी जास्तीत जास्त इथं खरेदी करावा काय, आणि त्यांना मी दुकान उघडल्याबद्दल शुभेच्छा देतो.
हम्म. हम्म. हां हां हम्म. Thank you sir. तर आपण पाहता या ठिकाणी की अमोल ऍग्रो एजन्सीचे उद्घाटन नुकतेच या गावचे सरपंच असतील, गावचे प्रतिष्ठित उपसरपंच असतील, आमचे हरिभक्त पारायण महारुद्र महाराज पवार आणि पातुरीतील नगरीचे सर्व पंचक्रोशी या ठिकाणी व्यक्ती उपस्थित होते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी माझ्यासमोर अमोल आहे, युवा उद्योजक आहे, युवा चेहरा आहे आणि त्याच्यावर पंचक्रोशीतील लोकांचा विश्वास आहे.
आणि पात्रुड या ठिकाणी एक आग्रो म्हणजे शेतकऱ्याच्या जीवाभावाची जी संस्था याने टाकलेली आहे आणि शेतकऱ्यांनी आता आपण मुलाखत बघितली, प्रत्येक शेतकऱ्याला आपण विचारलं की ही शाखा आल्यानं का होईल, तर शेतकऱ्यांनी म्हणले की आमच्या ह्याच्यामध्ये प्रगती होईल, आम्हाला खात्रीशीर आणि विश्वासाचं एक दुकान भेटेल जेणेकरून की त्या दुकानात आमची फसवणूक होणार आहे. तर आपण पाहता युवा उद्योजक, नमस्कार करा, सर्व जनतेला शुभेच्छा द्या. Okay, thank you. विचारत नाही, परंतु आज या ठिकाणी अमोल अग्रो एजन्सीचं उद्घाटन झाले, काय शुभेच्छा आपल्या त्यांना?
आम्हाला पहिले तर आमची दुकान ओपनिंग झाली इथं, तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर सुविधा आणि बियाणे असेल, औषध असेल, कीटकनाशक असेल, याच्यात फसवणूक न होता एक विश्वासाचं दुकान म्हणून आज इथं अमोल ॲग्रो एजन्सीचं उद्घाटन केलं आहे.
हम्म. हम्म.
व माजलगाव येथील गोदावरी ऍग्रो एजन्सी व आमच्या अमोल नावड अमोल नावडकर यांची इथं दुसरी शाखा अमोल ऍग्रो एजन्सी यांच्यातर्फे सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
हम्म. बरं, शेतकऱ्याला काय आव्हान असेल की आमच्या दुकानावर या, खरेदी करा, तुम्हाला भरोसा आम्ही.
आमच्या दुकानावर या, आमच्या दुकानातून तुम्हाला विश्वासाचे बियाणे, कीटकनाशके, औषधे, खत, रासायनिक बियाणे सगळं तुम्हाला भेटेल, योग्य दरात भेटेल.
तर माझ्यासमोर या ठिकाणी शेतकरी पवार साहेब आहेत. शेतकरी बंधू, या ठिकाणी अमोल अग्रो एजन्सी पात्रुड या ठिकाणी आता त्याचं उद्घाटन झाले, काय शुभेच्छा आणि काय आपल्या भावना व्यक्त कराल?
काय सांगा,
अमोल अग्रो एजन्सी
शेतकरी माणसं काय आम्हाला सुविधा झाली चांगली, काय दुसरं.
काय सुविधा झाली, नेमकं काय भेट मिळणार तुम्हाला याच्यात?
आम्हाला बी बियाणं हे व्यवस्थित मिळणार.
हां बरं, फसवणूक होणार नाही म्हणजे या एजन्सीवर तुमचा भरोसा आहे.
पण नाही नाही अजिबात नाही. भरोसा आहे, शंभर टक्के भरोसा आहे.
हां, आता ही एजन्सी लांब होती माजलगावला, आता एजन्सीची दुसरी शाखा इथे झाली म्हणजे तुमच्या गावाजवळ झाली, म्हणजे निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल.
हा, आमची सुविधा झाली जास्त.
काय सांग?